नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत वाटाण्याची भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर वाटाण्याच्या भाजीसाठी आपण जो वाटण करणार आहे त्याच्यासाठी आपण मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहे. ते फोडून ते गॅसवर भाजायचे आहे. तुमच्याकडे जाळी असेल तर ती कांदे भाजण्याची जाळी ती गॅसवर ठेवायची आहे. त्याच्यावर ते दोन्ही कांदे ठेवायचे आहे आणि ते दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. वरचं जे खूप जळालेलं असतं ते थोडं काढून टाकता येईल आपल्याला, पण व्यवस्थित अशा प्रकारे ते भाजून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर या सर्व गोष्टी आपल्याला वाटणाला लागणार आहे. तर त्याच्यासाठी मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर खोबऱ्याचे जे काप केलेले आहे ते भाजण्यासाठी टाकलेले आहे. तर तुम्ही कापाऐवजी खोबरं किसून घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर मी यात थोडंसं तेल टाकत आहे. तेल टाकून ते व्यवस्थित ब्राऊन कलर व्यवस्थित आपल्याला ते खोबरं भाजायचं आहे. किस पण टाकलेलं तर त्याच्यातही तेल टाकायचं आहे, तेही असं ब्राऊन कलर होतं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं व्यवस्थित असं ब्राऊन कलरमध्ये भाजलं की तुम्ही बघू शकता तेल टाकलं ते पटकन भाजतं. त्याच्यावर थोडंसं तेल नक्की टाकायचं आणि ते भाजून झालं ते प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्याच्यानंतर आलं आणि लसणाचे बारीक तुकडे करायचे आहे आणि तेही आपल्याला गॅसवर थोडे नॉर्मल असे भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता हे देखील मी व्यवस्थित असे भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जे भाजलेले कांदे होते गॅसवर ते सुद्धा तव्यावर टाकायचे आहे आणि पूर्ण असे फोडून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पूर्ण ते असे मोकळे करायचे आहे आणि त्याच्यातही थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेही भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण जर वाटण भाजून घेतलं तर भाजी खूपच छान लागते. तुम्ही एकदा नक्की घरी असे ट्राय करा. तर त्याच्यानंतर ते काढून घ्यायचं आहे कांदा आणि कोथिंबीरने सर्व तवा असा पुसून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला जे तेल लागलेलं असेल ते सर्व कोथिंबीरला पुसल्या जाईल आणि तीही कोथिंबीर प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आणि हे सर्व जे वाटण आहे ते आता आपल्याला मिक्सरमध्ये टाकून दळून घ्यायचं आहे. ते आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे आणि त्याचं पूर्णपणे बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. तर आता भाजी टाकण्यासाठी मी हिरवा वाटाणा घेतलेला आहे सोलून, तुम्ही बघू शकता. तुम्ही रेडीमेड वाटाणा घेतला तरी चालेल, काही हरकत नाही. त्याच्यानंतर गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 चम्मच तेल टाकत आहे. तुम्हाला जर तेल थोडं जास्त वाटलं तर तुम्ही एक्स्ट्रा टाकलं तरी चालेल, मी 2च चम्मच टाकत आहे. त्याच्यानंतर जे वाटण होतं आपण दळलेलं ते पूर्णपणे असं तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि पूर्ण तेल सुटोस्तर ते वाटण आपल्याला परतवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कसं तेल सुटलेलं आहे वाटणाला, अशा प्रकारे तेल सुटलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी मसाले हे काढून घेत आहे वाटीमध्ये. तर 1 चम्मच मिरची, 1 चम्मच मसाला, 1 चम्मच कच्चा मसाला, 1 चम्मच मटण मसाला असेल तुमच्याकडे तो आणि हळद, हे सर्व मी एका वाटीत काढून घेतलेलं आहे.
मी असं वाटीतच काढून घेते. अशा प्रकारे भाजी म्हणजे काढून घेतलं कारण डायरेक्ट टाकायला बरं पडतं, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे ते वाटीमध्ये मसाला काढून घेत असते. त्यानंतर तो मसाला जो आपला परतून झालेला आहे त्याच्यामध्ये ह्या काढलेले मसाले जे आहे काळा मसाला, लाल तिखट वगैरे ते सर्व मी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कुकरला बिलकुल पण मसाला चिटकत नाही, अशाच प्रकारे ते व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण मिक्सरच्या भांड्याला थोडं मसाला लटकलेला असतो ना, त्याच्यासाठी त्याला थोडं पाणी टाकून थोडंसं हलवून ते पाणी याच्यामध्ये फोडणीच्या याच्यात टाकायचं आहे आणि थोडंसं आपल्याला नॉर्मल उकळू द्यायचं आहे. ते वाटण ते सर्व टाकलेलं उकळलं की त्याच्यामध्ये जो वाटाणा आहे सोललेला तो टाकायचा आहे. वाटाणा व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी थोडं पाणी टाकत आहे वरती एक्स्ट्रा, जेणे आपल्याला पातळ रशाची भाजी करायची आहे, त्याच्यामुळं मी त्याच्यात पाणी टाकलेलं आहे. वरतून मी चवीपुरता मीठ टाकलेलं आहे. तर तुम्हाला घट्ट भाजी करायची असेल तुम्ही पाणी कमी टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर थोडी कोथिंबीर बाजूला काढून ठेवलेली होती ती बारीक चिरून मी ह्या भाजीत टाकलेली आहे. सर्व आपल्याला भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे, सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर शेवटी आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. तर जो हिरवा वाटाणा असतो तो सोलून घेतलेला, तो एक किंवा एक शिट्टी तो शिजतो किंवा दुसरी आपण फक्त वाफ येऊ द्यायची आणि गॅस बंद करायचा, किंवा दोन शिट्ट्या घेतल्या तरी चालेल, कारण दोन शिट्टीवर मऊसूत असा तो वाटाणा शिजतो. आणि तुम्ही भिजवलेला वाटाणा घेतला तर त्याला एखादी तिसरी थोडी नॉर्मल घेतली शिट्टी तरी चालेल. तर मी इथे दोन शिट्ट्या घेतलेल्या आहे. त्याच्यावर आपला वाटाणा तुम्ही बघू शकता एकदम असा मऊसूत असा शिजलेला आहे आणि भाजीला तरी देखील खूप छान आलेली आहे. तर ही भाजी एकदम मटणच्या भाजीसारखीच लागते, तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करा. आणि माझी रेसिपी, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे मी जे पण व्हिडिओ टाकल रेसिपीचे ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला माझी ही काळ्या मसाल्याची वाटाण्याची भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.